मका लागवड, मका लागवडीमध्ये कसं अंतर असावं, कोणत्या पद्धतीने लागवड करावी, आपल्याला फायद्याचं काय आहे याबद्दल पाहूया आपण. मक्यामध्ये हे बघा दोन प्रकारच्या जाती असतात. उशिरा किंवा मध्यम कालावधीच्या ज्या जाती आहेत, ज्या वाणं आहेत, याच्यामध्ये साधारणतः दोन ओळीमध्ये साठ ते पंच्याहत्तर सेंटीमीटर तुम्हाला अंतर ठेवायचं. म्हणजे दोन ते अडीच फूट उशिरा येणाऱ्या जाती, मध्यम उशिरा येणाऱ्या जातींमध्ये अंतर थोडंसं जास्त ठेवायचं आहे. उत्पादन क्षमता त्यांची जास्त असते, वाढ व्यवस्थित होते त्याची, त्यामुळे दोन ओळीत साठ ते पंच्याहत्तर सेंटीमीटर तिथं अंतर ठेवा आणि दोन रोपामध्ये वीस ते पंचवीस सेंटीमीटर अंतर तुम्ही तिथे ठेवायचं आहे. आणि ज्या जमिनीनुसार सुद्धा आहे हे पण सुद्धा मी तुम्हाला सांगतो. कोणत्याही पिकामध्ये आपण कोणतं वाण लावतो, जमीन कशी आहे, तिथं वाढ कशी होते, सुपीकता कशी आहे, खतं किती होतो त्याच्यावर अवलंबून आहे. समजा लवकर तयार होणाऱ्या जाती जर असतील, लवकर तयार होणारे वाणे असतील तर तिथं साठ सेंटीमीटर म्हणजे दोन ओळीतलं अंतर हे दोन फूट तुम्ही तिथं ठेवू शकता. बहुतेक उत्पादनासाठी जो मका घेतला जातो तो सिंगल क्रॉस मका आहे आणि त्याच्यामध्ये एकरी सहा ते आठ किलो बियाणं हे पुरेसं आहे. साधारणतः सात किलो, सात ते आठ किलो बियाणं जे हे हे आपल्याला पुरेसं आहे. आपण जर ठिबकवर मका लावत असाल तर त्याच्यामध्ये थोडंसं पद्धत आपल्याला बदलावं लागते. ठिबकची जी नळी असते त्या नळीच्या नऊ इंच इकडून, नऊ इंच इकडून, नऊ इंच इकडून, नऊ इंच, म्हणजे या दोन लाईनमध्ये दीड फूट अंतर राहील आणि या दोन लाईनमध्ये तुमचं अडीच फूट अंतर राहील. एक पट्टा मोठा राहील, म्हणजे जोडओळ समजा जोडओळीसारखं, एक्झॅक्ट जोडओळ नाही पण जोडओळीसारखं एक पट्टा मोठा राहील, एक पट्टा जवळ राहील, एक पट्टा मोठा राहील, एक पट्टा जवळ राहील. याचा फायदा काय होईल, सूर्यप्रकाश मिळेल, हवा खेळती राहील. ठिबकनं पाणी देताना या दोन ओळीला चांगलं पाणी मिळेल. बेडवर सुद्धा तुम्ही लावू शकता. ठिबक जर करत असाल तर बेडवर मका लावला तर अजून फायदा. फवारणीसाठी जे अडीच फुटाचं अंतर राहतं त्याचा सुद्धा तुम्हाला खूप चांगला फायदा होऊ शकतो. त्यामुळं एकतर ठिबक जर असेल तर लॅटरल नळीच्या दोन्ही बाजूला नऊ नऊ इंचावर लावा. ठिबक नसेल तर मग तुम्ही लवकर येणाऱ्या जातीमध्ये किंवा मध्यम जमिनीमध्ये दोन फुटाचं अंतर ठेवा दोन ओळीमध्ये, आणि जर उशिरा येणारा आणि भारी जमीन असेल तर सव्वा दोन अडीच फुटही तुम्ही दोन ओळीत अंतर ठेवू शकता. पारंपरिक पद्धतीनं मका तुम्ही आपल्या